हा
गौरव गुलाबजामुन टाकतो तू पटापट, त्यांच्याकडून घे. गुलाबजामुन नका मला.
ये इसमें डाल दूंगा, सब्जी ले लेना. हाँ वही भाजी, वही भाजी ना. अभी रोटी है, रोटी हाथ में ले जाना अब तू. बटाबट होईल तुम्हाला.
चला भैया.
आराम से. आजी, मावशी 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 दोन
ध्यान तुम्ही.
तर आज अ, पंचक्रोशी गोकुळ बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आज घाटी परिसरात आज अ, लोकप्रिय खासदार संदीपानजी भुमरे यांचा आज वाढदिवसानिमित्त आज आपण अन्नदान वाटप करत आहोत. आणि कोणते कोणते उपक्रम आहेत त्याबद्दल?
सॉरी, कोणते कोणते?
कोणते कोणते उपक्रम आहे आपले आजच्या आजच्या तसेच?
साहेबांच्या वाढदिवसानिमित्त शेती पंप अर्ध्या किमतीत वाटप करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर वृक्षारोपण अ, करण्यात आलेले आहे. त्याच्यानंतर गिरणी वाटप अर्ध्या किमतीमध्ये, असे अनेक अ, सामाजिक कार्यक्रम अ, सामाजिक राबवण्यात आलेले आहे भुमरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त.
ठीक आहे सर, आपलं
साहेबांना खूप खूप शुभेच्छा. माझं दत्ता शेळके.
सामाजिक अ, काम करायचं बस, बाकी काही.
सामाजिक म्हणजे कोणते कोणते?
सगळे कोणतंही सामाजिक काम असो.
आजचा कार्यक्रम काय आहे तुमचा?
आजचा कार्यक्रम फक्त आमचं हे का बस अ, इथं ब- अन्नदान करायचं, साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अन्न- अन्नदान करायचं.
काय शुभेच्छा दे आप- आप- आपल्यातर्फे काय शुभेच्छा देण्यात येणार?
म्हणजे
आपण काय शुभेच्छा देणार साहेबांना वाढदिवसाच्या निमित्तानं?
का कोटी कोटी ब- शुभेच्छा राहणार अन्नदान करून.
अ, पंचक्रोशी गोकुळ बहुउद्देशीय सेवा संस्थेद्वारे आज अ, इथं भोजनाचा कार्यक्रम म्हणजे वा- भोजन वाटप आहे, काय बोला? भोजन सर्वात अगोदर सांगा, भोजनामध्ये काय काय ठेवलं?
भोजनामध्ये आम्ही गुलाबजामुन आहे, मसाले भात, अ, पुरी भाजी, मसाले भात, पुरी भाजी, गुलाबजामुन ठेवलाय आज भोजनामध्ये.
गुलाबजामुन. आवाज
आणि हे आम्ही सर्व म्हणजे भुमरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा प्रोग्राम ठेवलेला आहे.
किती वर्षापासून करता आपण?
आम्ही आता तीन चार वर्ष झाले हा प्रोग्राम सुरू केलेला आहे.
अजून कोणते कोणते अ, आपले जे ते उपक्रम हाती घेतलेले आहेत?
आम्ही बेरोजगार बेरोजगार म- जे आहेत त्यांना रोजगार देण्याचा कार्यक्रम पण अ, करतो आम्ही.
जसे समाज उपयोगी म्हणजे
अ, त्याच्यानंतर वृक्षारोपणचा कार्यक्रम, अन्नदानाचा कार्यक्रम,
विशेष करून महिलांसाठी म्हणजे काही गिरणी वाटप, शालेय शालेय साहित्य वाटप वगैरे कोणते कोणते?
अ, शालेय साहित्य वाटप केले. त्याच्यानंतर आम्ही अ, जे स्पोर्ट्स असतं साहित्य तेही वाटप केलं होतं आम्ही.
धन्यवाद. आपलं नाव?
अ, मिस प्रगती राजू बागुल.
वाढदिवसानिमित्त आज काय शुभेच्छा देणार आणि काय बोलणार?
साहेबांना वाढदिवसानिमित्त कोटी कोटी शुभेच्छा आणि हा उपक्रम आम्ही सामाजिक मार्गाने आणि सगळ्यांच्या हितासाठी लावलेला आहे. साहेबांना उदंड आयुष्य लावो हीच आमच्या सगळ्या जनतेकडून शुभेच्छा.
अजून कोणते कोणते कार्यक्रम आहे सर आजच्या दिवशी?
आजच्या दिवशी आमचे आता ही घाटीतला आमचा घाटीतला कार्यक्रम आहे. हा सगळं आपलं गोरगरीब लोक जे आहे त्यांना आपला अन्नदान आम्ही साहेबांच्या वाढदिवसानिमित्त केलेला आहे.
साहेबांना काय शुभेच्छा देणार सर?
साहेबांना ही शुभेच्छा का साहेबांनी असंच गोरगरिबांची मदत करावी आणि गोरगरिबांच्या कामी यावं हीच आमची शुभेच्छा साहेबांना.
सर सर असं सांगा सर.
साहेबांना आम्ही ही शुभेच्छा देतो देतो की देशाची त्यांनी कॅबिनेट मंत्री व्हावं व असेच गोरगरिबांची त्यांनी सेवा करावी.
आपलं नाव सर?
माझं नाव संतोष उत्तम बरंडवाल.
सर, आज पंचक्रोश गोकुळ बहुउद्देशीय सेवा संस्थे संस्थेमार्फत आज अन्नदान वाटप आहे आणि अ, म्हणजे खासदार साहेब यांचा आज वाढदिवस पण आहे. सर, काय शुभेच्छा देणार, काय बोलणार?
आज श्री पंचकृष्ण गोकुळ बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्यामार्फत लोकप्रिय खासदार संदिपान भुमरे पाटील साहेब यांचा अभिष्टन चिंतन सोहळा सेलिब्रेशन करण्यात येत आहे आणि हा सेलिब्रेशन किंवा बर्थडे सोहळा हा शासकीय घाटीमध्ये सेलिब्रेशन करत आहे आणि आमच्या संस्थेतर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. मी विशाल सुदाम बिंदवाल, श्रीकृष्ण गोकुळ पंच श्रीकृष्ण गोकुळ पंचकृष्ण सेवाभावी संस्थेचा एक सदस्य आहेत आणि आमची टीम आहेत, मॅडम अध्यक्ष आहेत. आमच्या संस्थेमार्फत असे खूप सारे उपक्रम राबवण्यात येत आहेत. आता पुढे झाडं लावायचे पण आहेत. Thank you sir.
Sir, काय बोलणार आहात सर?
अ, भुमरे साहेबांना अ, खूप खूप शुभेच्छा. त्याच्या हातून असं समाजकार्य घडो आणि येणाऱ्या काळामध्ये कॅबिनेट मंत्री हे पद मिळावं त्यांना आणि पुढील असे समाजकार्य, कारण की विकासाचे खूप कामं करत आहे ते. आणि ह्याच निमित्त आम्ही पाचोडचे लेखराज भाई जयस्वाल, अ, ग्रामपंचायत सदस्य राजू खरात, भोजनाथ भाऊ, सिद्धार्थ भाऊ मगरे व संस्थेचे सगळे वतीनं येऊन इथं गोरगरीब जनतेना व इथल्या पेशंटना अन्नदान अ, करण्याचा कार्यक्रम राबवलेला आहे आणि असंच अ, शालेय साहित्य वाटप केलेले आहेत. साहेबांना खूप खूप शुभेच्छा.